अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच, श्रावण मासातील पहिला शनिवार अत्यंत महत्त्वाचा आणि विशेष दिवस. खरं तर शनिवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानला जातो आणि आज श्रावणातील पहिला शनिवार आहे. संपूर्ण श्रावण महिना हा धार्मिक कार्य करण्यासाठी, देव धर्म, दान धर्म हे सगळं करण्यासाठी श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आणि अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. आणि या महिन्यात असणारा सोमवार आणि शनिवार हे दोनही वार त्याहूनही विशेष महत्त्वाचे मानले जातात. बरीचशी अशी लोकं आहेत की जे संपूर्ण श्रावण महिना एक टाईम उपवास करतात, तर बरीचशी अशी लोकं आहेत जी श्रावण महिन्यातील सोमवार आणि शनिवार या दोन दिवशी व्रत करतात. म्हणजे जितकं महत्त्व हे सोमवाराला आहे तितकंच महत्त्व हे शनिवाराला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच शनिवारचा जो उपाय सांगणार आहे तो आपल्या आयुष्यातील नकारात्मकता संपवण्यासाठी, आपल्याला जर कोणी शत्रू त्रास देत असेल तर त्या शत्रूच्या जाचातून मुक्तता मिळवण्यासाठी, शत्रुपीडा नष्ट करण्यासाठी, शत्रूला समाप्त करण्यासाठी हा एक अत्यंत प्रभावी उपाय आहे. बऱ्याच वेळा असं होतं की शेजारील एखादी व्यक्ती विनाकारण आपल्याला त्रास देते, आपल्याला डिप्रेशनमध्ये टाकते, काहीही कारण नसताना आपल्याशी सतत वादविवाद करते. या शेजारच्या त्रासाला किंवा या शत्रुपीडेला आपण खूप कंटाळतो. बरेच वेळा असं होतं की शत्रू कोण आहे हे आपल्याला माहिती नसतं, पण कुणीतरी विनाकारण आपल्याला त्रास देतोय, जाणून बुजून काही ना काही आपल्यासोबत म्हणजे आपल्यासोबत काही ना काही करतोय. आपल्याला या सगळ्याच गोष्टी माहिती असतात, आपल्याला या सगळ्याच गोष्टी जाणवत असतात, पण तो कोण शत्रू आहे हे मात्र आपल्याला कळत नसतं. असं माहिती असणारा आणि माहिती नसणारा जो कुणी आपला शत्रू असेल किंवा शेजारील कुठलाही व्यक्ती असेल, कामाच्या ठिकाणी कुणी आपल्याला त्रास देत असेल, अशा सगळ्या शत्रूंना नष्ट करण्यासाठी मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला या पहिल्या शनिवार म्हणजे श्रावणातील पहिल्या शनिवारचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. 7 काळ्या मिऱ्यांचा हा एक उपाय तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठी असणारी शत्रुपीडा समाप्त करेल आणि तुम्हाला शत्रूच्या जाचातून मुक्त करेल. हा उपाय आपल्याला शनिवारी सायंकाळी म्हणजे बरोबर 7च्या पुढे रात्री 12च्या आत कधीही करता येणार आहे. ठीक आहे, हा उपाय फक्त शनिवारच्याच दिवशी आपल्याला करायचा आहे. मग तुम्ही या शनिवारी नाही करू शकलात, काही कारण असेल किंवा बाहेरगावी असाल, मासिक धर्म सूतक काळ असेल, तर तुम्ही पुढच्या शनिवारी हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले या उपायासाठी तुम्हाला बाजारातून एक 10-20 रुपयाच्या काळ्या मिरी आणायच्या आहेत. घरामध्ये अर्धा किलो, 1 किलो, 5 किलो कितीही काळ्या मिरी असतील तरीही आज शनिवारच्याच दिवशी तुम्हाला काळी मिरी खरेदी करायची आहे, ती घरी आणायची आहे आणि त्यानंतरच हा उपाय करायचा आहे.
सगळ्यात पहिले काय करायचं, घरातील आपला जो दक्षिण भाग, जो दक्षिण दिशा असते, या दक्षिण दिशेला एक दिवा लावायचा. दिवा जो आहे तो मोहरीच्या तेलाचा लावायचा. आता समजा मोहरीचं तेल नसेल, साधं तेल घाला आणि त्याच्यात एक चिमूटभर आपली जी काळी मोहरी असते ती घातली तरीही चालेल. हा दिवा घरातील दक्षिण दिशेला प्रज्वलित करायचा आहे. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आहे. ठीक आहे. याच्यानंतर तुम्हाला 7 तमालपत्रा घ्यायच्या आहेत, ज्याला आपण तेजपत्ता असं म्हणतो, आणि 7 काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत. तमालपत्र जे घेतलेले आहेत या तमालपत्रावरती, सातही तमालपत्रावरती तुम्हाला पेनाने एक पेन घ्या, निळ्या शाईचा, हिरव्या शाईचा, पिवळ्या शाईचा, लाल शाईचा, काळा सोडून कुठल्याही शाईचा एक पेन घ्या आणि त्या तमालपत्रावरती तुम्हाला तुमचा जो शत्रू असेल त्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. आता ज्यांना शत्रूच माहिती नसेल, ताई आमच्यासोबत खूप वाईट घडतंय, आम्हाला खूप कोणीतरी त्रास देतोय, पण तो कोण शत्रू आहे ते माहिती नाही, त्याचं नाव माहिती नाही, अशा वेळेस फक्त त्या तमालपत्रावरती शत्रुपीडा असं लिहा. आणि जर शत्रूचं नाव तुम्हाला माहिती असेल, XYZ, Ganesh, Suraj, Ramakant किंवा नंदिनी, योगिता, जे काही तुम्हाला त्यांचं नाव माहिती असेल तर ते एका शब्दात तुम्हाला त्या तमालपत्रावरती लिहायचं आहे. आता सगळ्यात पहिले काय करायचं, एक तमालपत्र आपल्या हातात घ्यायचं, आपल्या उजव्या हातामध्ये तमालपत्र घ्यायचं, त्या व्यक्तीचं जे नाव लिहिलं आहे ते, आणि त्याच्यावरती काळा मिरी ठेवायचा. हा काळा मिरी आणि तमालपत्र यामध्ये बघून तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यातील सर्व शत्रूंचा नाश व्हावा, माझ्या जीवनातील हा सर्वात मोठा शत्रू आहे, त्याचं जर नाव माहिती असेल तर नाव म्हणा की माझ्या आयुष्यातील गणेश हा सर्वात मोठा शत्रू आहे, त्याच्या जाचातून मुक्तता होण्यासाठी, माझ्या शत्रूच्या त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी किंवा शत्रूला नष्ट करण्यासाठी आज मी हा उपाय करत आहे. हा उपाय मला सिद्ध जावो, हा उपाय मला सिद्ध जावो. आजपासून माझ्या आयुष्यात असणारी ही शत्रुपीडा कायमची संपून जावो. माझ्या आयुष्यामध्ये असणारी नकारात्मकता, माझ्या आयुष्यामध्ये असणारी विघ्न संकट ही सगळी टळून जावो आणि माझ्या जीवनामध्ये सुख येवो, असं तुम्हाला म्हणायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ते तमालपत्र आणि त्याच्यासोबत घेतलेला काळा मिरी हा समोर एक मातीची पणती किंवा कापराचं भांडं ठेवून त्याच्यामध्ये ठेवायचा. तमालपत्र आणि त्याच्यावरती तो काळा मिरी दोनही गोष्टी ठेवायच्या आणि वरती 2 कापराच्या वड्या घालायच्या आणि कापूर प्रज्वलित करून पूर्ण तमालपत्र आणि पूर्ण काळा मिरी तो जळून जाईपर्यंत कापूर जळताच ठेवायचा. आता हे संपूर्ण जळून झालं की दुसरा तमालपत्र घ्यायचा, पुन्हा त्याच्यावरती जे काही नाव असेल ते नाव लिहून तो हातात घ्यायचा, त्याच्यावरती पुन्हा काळी मिरी ठेवायचा. काळा मिरी ठेवून तुम्हाला तुमच्या आयुष्यातील ज्या काही अडचणी असतील किंवा जो शत्रू असेल त्या शत्रूच्या जाचातून मुक्तता मिळवण्यासाठी जे काही असेल ते म्हणायचं आहे आणि त्याच्यासोबत एक मंत्र म्हणायचं आहे. ॲक्च्युली मी मगाशी मंत्र सांगायला विसरली, तर मंत्र आहे ओम ओम ह्रीम श्रीम ह्रीम शत्रू, ओम ह्रीम श्रीम ह्रीम शत्रुपीडाय स्वाहा, ओम ह्रीम श्रीम ह्रीम शत्रुपीडाय स्वाहा हा मंत्र तुम्हाला बरोबर 3 वेळा म्हणायचा आहे. आणि 3 वेळा हा मंत्र म्हणून तुम्हाला हा तमालपत्र आणि त्यामध्ये घातलेला जो काळ्या मिरीचा दाणा आहे तो पुन्हा त्या वाटीत घालायचा, पुन्हा 2 कापराच्या वड्या घालायच्या, पुन्हा कापरासोबत हा पूर्ण तमालपत्र म्हणजे तेजपत्ता आणि तो काळा मिरी जाळायचा. थर्ड टाईम पुन्हा एकदा तमालपत्र घ्यायचं, पुन्हा त्याच्यावरती काळी मिरी ठेवायचा, पुन्हा तुमच्या आयुष्यामध्ये अडथळे जो शत्रू आणत आहे, संकट आणत आहे, शेजारचा व्यक्ती जे त्रास देत आहे ते सगळं तिथे तुम्हाला व्यक्त करायचं आहे. आणि त्यानंतर जो मंत्र सांगितला ओम ह्रीम श्रीम ह्रीम शत्रुपीडाय स्वाहा हा मंत्र 3 वेळा म्हणायचा आणि त्याच्यानंतर पुन्हा त्या वाटीमध्ये हे तमालपत्र आणि त्याच्यासोबत हा काळा मिरी घालून पुन्हा ते जाळून टाकायचं. अशा सातीच्या साती तमालपत्र आणि सातीच्या साती काळी मिरी तुम्हाला शनिवारच्या रात्री जाळायच्या आहेत आणि सांगितलेला मंत्र प्रत्येकी 3-3 वेळा म्हणायचा आहे. त्यानंतर हे सगळं करून झाल्यानंतर जी राख शिल्लक राहील, ठीक आहे, आता जी विभूती जी राख आहे 7 तमालपत्रांची आणि काळ्या मिरीची जी शिल्लक राहील ती सगळी राख तुम्हाला एका भांड्यात घ्यायची आहे. कुठलंही एखादं भांडं घ्या, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घाला, पाण्यामध्ये ती राख मिक्स करा आणि घराच्या बाहेर जाऊन दक्षिण दिशेला पाण्यासोबत मिक्स केलेली ही राख जी आहे ती फेकून द्या. घराच्या समोर शिंपडायची नाही, ठेवायची नाही, काहीच नाही. फक्त घराच्या समोर निघून दक्षिण दिशेला ही राख जी आहे ती संपूर्ण फेकून द्यायची आहे. बघा, या उपायाने कितीही मोठा शत्रू असेल तर तो नष्ट होईल. शेजारचा व्यक्ती तुम्हाला कितीही त्रास देत असेल तर त्याचा त्रास कमी होऊन जाईल. व्यवसायाच्या नोकरीच्या ठिकाणी जर तुम्हाला वरिष्ठ कोणी त्रास देत असेल तर त्याच्या त्रासातूनही तुमची मुक्तता होईल. आणि जेव्हा तुम्ही शनिवारी, श्रावणातील शनिवारी हा उपाय कराल तर तो 100% तुम्हाला एका रात्रीतच तुम्हाला हा उपाय सिद्ध होऊन जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. आजच्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. या उपायाने मोठ्यातला मोठा शत्रू नष्ट होईल. कुणीही तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला किंवा कुणीही तुमच्यावरती काही करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जो काही म्हणजे तो जे काही करेल तर तो ते सगळं काही त्याच्यावरतीच उलटेल. नेहमीच तुमचं वाईट शक्तींपासून संरक्षण होईल आणि तुमच्या पाठी जी दैवी शक्ती असते ना ती गंभीरपणे उभी राहील. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि असेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.